नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शिलवंत आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक पंधरा जून दोन हजार पंचवीस, वार रविवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज फुलांच्या दरामध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणावरती घसरण झालेली पाहायला मिळते. झेंडू असेल, शेवंती असेल, तसेच गुलाबाच्या दरामध्ये देखील मोठी घसरण पाहायला मिळते. त्याचबरोबर बटाट्यांच्या दरामध्ये आपल्याला थोडीशी सुधारणा पाहायला मिळते. कांद्याच्या दरामध्ये काय बदल झालेला आहे का हे आपण आपण पाहणार आहोत. तर चला तर पाहू की आज मार्केटमध्ये कोणत्या भाजी भाजीपाल्यांच्या दरामध्ये आपल्याला बदल झालेली पाहायला मिळतात. कांद्यांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. कांद्यांची आवक जी आहे ती मार्केटमध्ये स्थिर असलेली पाहायला मिळते, परंतु दरामध्ये आज घसरण या ठिकाणी आपल्याला कांद्यासाठी पाहायला मिळते. चांगले एका दुसऱ्या वक्कलसाठी साधारणतः वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. तर सरासरी लेवल जर बघितलं तर मार्केटमध्ये चांगल्या कांद्यासाठी साधारणतः पंधरा ते अठरा रुपयाच्या दरम्यान आपल्याला कांद्यांचे दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये आवक पाहायला मिळते. तर हलके माल जे आहे ते मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात अजून देखील पाहायला मिळतात. तर क्वालिटीनुसार दर जे आहे ते आपल्याला आज चांगल्या कांद्यासाठी उतरलेले पाहायला मिळतात. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये वीस रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते साधारणतः सहा ते सात रुपयापासून देखील आपल्याला हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. भेंडीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगले माल जे आहे ते भेंडीसाठी साधारणतः दर जे आहे ते पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या मालासाठी साधारणतः बारा ते पंधरा रुपयापासून देखील भेंडीचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, मोठ्या प्रमाणात आवक देखील पाहायला मिळते. टोमॅटोची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये क्वालि टोमॅटोसाठी साधारणतः दर जे आहे ते वीस ते बावीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलके माल जे आहे ते साधारणतः आठ ते दहा रुपयापासून देखील आपल्याला टोमॅटोचे दर पाहायला मिळतात. कारल्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये कारल्यासाठी साधारणतः दर जे आहे ते चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. तर हलके माल जे आहे ते साधारणतः पंचवीस ते तीस रुपयापासून देखील आपल्याला कारल्याचे दर पाहायला मिळतात. वालगावड्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये वालगावडीसाठी सत्तर रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते पन्नास रुपयापासून देखील वालगावडीसाठी दर पाहायला मिळतात. शेवग्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये शेवग्याच्या शेंगासाठी साधारणतः दर जे आहे ते साठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलके माल जे आहे ते वीस ते पंचवीस रुपयापासून देखील आपल्याला शेवग्याचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, आवक देखील आपल्याला मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये साठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात.
भुईमुग शेंगाची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे पस्तीस रुपयापासून देखील आपल्याला शेंगाचे दर पाहायला मिळतात. रताळ्यांची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये रताळ्यांसाठी साधारणतः तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे पंधरा ते सोळा रुपयापासून देखील आपल्याला रताळ्यांचे दर पाहायला मिळतात. बीटाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये बीटासाठी साधारणतः दर जे आहे ते सोळा ते सतरा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे आहे ते सात ते आठ रुपयापासून देखील बीटांचे दर पाहायला मिळतात. शिमला मिरचीची आवक पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये शिमला मिरचीसाठी साधारणतः दर जे आहे ते पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे आहे ते पंचवीस ते तीस रुपयापासून देखील आपल्याला हलक्या क्वालिटीमध्ये शिमला मिरचीचे दर पाहायला मिळतात. काकडीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये काकडीसाठी साधारणतः दर जे आहे ते वीस ते बावीस रुपयापर्यंत दर पाहायला होते. तर या ठिकाणी आपण पाहू शकता, हिरव्या काकडीसाठी देखील आपल्याला दर जे आहे ते वीस ते बावीस रुपयापर्यंत दर पाहायला होते. तर हलक्या मालासाठी साधारणतः दर जे आहे ते बारा ते चौदा रुपयापासून देखील काकडीचे दर पाहायला होतात. पावट्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पावट्यासाठी साधारणतः दर जे आहे ते नव्वद रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते साठ रुपयापासून देखील दर पाहायला होतात. दोडक्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये दोडक्यासाठी साधारणतः दर जे आहे ते
बोल की मराठी पैसे किती झाले त्या मिरचीचे विचार.
सत्तर रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलकी माल जे आहे ते साधारणतः चाळीस रुपयापासून देखील आपल्याला दोडक्यांचे दर पाहायला मिळतात.
कसे काळे?
पुणेरी क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः नव्वद ते पंच्याण्णव रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलके माल जे आहे ते चाळीस ते पंचेचाळीस रुपयापासून ते पुणेरी गवारचे दर पाहायला मिळतात. डांगरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये डांगरसाठी साधारणतः दहा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते पाच ते सहा रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. फ्लावरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये फ्लावरसाठी साधारणतः दर जे आहे ते दहा ते बारा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे पाच ते सहा रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. कोबीची चांगल्या क्वालिटीमध्ये कोबीसाठी साधारणतः दर जे आहे ते बारा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे आहे ते सात ते आठ रुपयापर्यंत देखील दर पाहायला मिळतात. तर कोबीच्या दरामध्ये आपल्याला वाढ झालेली पाहायला मिळते. जळगावची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये जळगावसाठी साधारणतः दर जे आहे ते पस्तीस ते चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे आहे ते वीस रुपयापासून देखील जळगावचे दर पाहायला मिळतात. काळ्या भरत्याच्या वांग्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पस्तीस ते चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते पंधरा रुपयापासून देखील आपल्याला काळ्या वांग्याचे दर पाहायला मिळतात.
दुधी भोपळ्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये चाळीस रुपयापासून देखील पर्यंत देखील आपल्याला उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलके माल जे आहे ते पंधरा ते वीस रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. तर आवक थोडीशी मार्केटमध्ये कमी पाहायला मिळते. त्याचबरोबर दुधी भोपळ्याच्या दरामध्ये आज मोठ्या प्रमाणात वाढ झालेली पाहायला मिळते. आल्याची आवक पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये आल्यासाठी साधारणतः दर जे आहे ते वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते दहा रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. आवक मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात वाढलेली पाहायला मिळते. त्याचबरोबर मागणी कमी झाल्याचा परिणाम देखील आपल्याला आल्याच्या दरावरती पाहायला मिळते. चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर आल्यासाठी पाहायला मिळते. कोथिंबीरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये गावरान कोथिंबीरसाठी साधारणतः बारा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर हलके माल जे ते विलाती कोथिंबीरसाठी साधारणतः दर जे आहे ते चार ते पाच रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपल्याला मोठ्या प्रमाणात वाढलेली पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये गावरान कोथिंबीरच्या दरामध्ये देखील आपल्याला साधारणतः बारा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हिरव्या मिरचीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये हिरव्या मिरचीसाठी साधारणतः दर जे आहे ते पस्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे आहे ते साधारणतः अठरा ते वीस रुपयापासून देखील आपल्याला हिरव्या मिरचीचे दर पाहायला मिळतात. गाड्यांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. भरपूर गाड्यांची आवक मार्केटमध्ये आग्रा बटाट्यांसाठी झालेली पाहायला मिळते. तर साधारणतः वीस ते बावीस गाड्यांची आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर काही गाड्या ज्या ते निम्म्याखाली झालेले पाहायला मिळतात. तर काही गाड्यांची आवक जी आहे ते पूर्णपणे आपल्याला भरलेली पाहायला मिळतात. तर या ठिकाणी आपण पाहू शकता वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये बटाट्यांची आवक पाहायला मिळते. तर आग्रा बटाट्यांसाठी साधारणतः दर जे आहे ते चांगल्या क्वालिटीमध्ये अठरा ते एकोणीस रुपयापर्यंत उच्चांकी दर या ठिकाणी आज पाहायला मिळते. तर चांगल्या क्वालिटीमध्ये बटाट्यांच्या दरामध्ये आपल्याला वाढ झालेली पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते चौदा ते पंधरा रुपयापासून देखील आपल्याला बटाट्यांचे दर पाहायला मिळतात. आज मार्केटमध्ये बटाट्यांच्या दरामध्ये आपल्याला थोडीशी एक रुपयांची वाढ झालेली पाहायला मिळते. स्वीटकॉर्न कणसाची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. मोठ्या प्रमाणात स्वीटकॉर्न कणसाची आवक झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे आहे ते वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते बारा ते चौदा रुपयापासून देखील आपल्याला स्वीटकॉर्नचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर स्वीटकॉर्नसाठी पाहायला मिळतात. पपईची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये पपईसाठी साधारणतः दर जे आहे ते पंधरा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतोय. तसेच लहान स हलक्या क्वालिटीमध्ये सहा ते सात रुपयापासून देखील पपईचे दर पाहायला मिळतात.
पिंक तायवान पेरूची क्वालिटी पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये पिंक तायवान पेरूसाठी साधारणतः दर जे ते पासष्ट रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते पंधरा ते वीस रुपयापासून देखील आपल्याला पेरूचे दर पाहायला मिळतात. तर चांगल्या क्वालिटीमध्ये पेरूच्या दरामध्ये आपल्याला वाढ झालेली पाहायला मिळते. तर हलके माल जे आहे ते मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात असलेले पाहायला मिळतात. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये पिंक तायवान पेरूसाठी साधारणतः साठ ते पासष्ट रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. ड्रॅगन फ्रूटची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये एकशे पन्नास ते एकशे पंचावन्न रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतं. हलके माल जे ते लहान साईजमध्ये साधारणतः ऐंशी ते नव्वद रुपयापासून देखील ड्रॅगन फ्रूटचे दर पाहायला मिळतात. कलिंगडची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये कलिंगडच्या दरामध्ये आपल्याला वाढ झालेली पाहायला मिळते. तर आवक कमी झाल्याचा परिणाम आपल्याला कलिंगडच्या दरावरती पाहायला मिळते. चांगले माल जे आहे ते साधारणतः पंधरा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या मालासाठी साधारणतः सात ते आठ रुपयापासून देखील दर पाहायला मिळते. मोसंबीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये मोसंबीसाठी साधारणतः दर जे आहे ते पस्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते पंधरा ते वीस रुपयापासून देखील मोसंबीचे दर पाहायला मिळतात. डाळिंबची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये डाळिंबसाठी साधारणतः दर जे आहे दोनशे वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते सत्तर ते ऐंशी रुपयापासून देखील आपल्याला लहान साईजमध्ये डाळिंबचे दर पाहायला मिळतात. लिंबांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये लिंबांसाठी साधारणतः दर जे आहे ते पस्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके मालासाठी साधारणतः पंधरा ते वीस रुपयापासून देखील आपल्याला लिंबांचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, मोठ्या प्रमाणावरती आवक देखील आपल्याला झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये पस्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर लिंबांसाठी पाहायला मिळते. डीजेची क्वालिटी पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये पिंक डीजेसाठी साधारणतः वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर हलके माल जे ते दहा रुपयापासून देखील आपल्याला पिंक डीचे दर पाहायला मिळतात. तर ब्ल्यू डीचे दर हे आपल्याला साधारणतः वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके मालासाठी साधारणतः दर जे आहे ते दहा रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. झेंडूची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये झेंडूसाठी साधारणतः दरामध्ये आपल्याला मोठी घसरण पाहायला मिळते. तर मार्केटमध्ये जास्त आवक झाल्याचा परिणाम आपल्याला झेंडूच्या दरावरती आज पाहायला मिळते. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, मोठ्या प्रमाणात आवक वाढलेली पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये देखील आज मोठी घसरण झेंडूसाठी पाहायला मिळते. चांगले माल जे ते वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या मालासाठी, भिजलेल्या मालासाठी साधारणतः दर जे आहे ते आठ ते नऊ रुपयापासून देखील आपल्याला झेंडूचे दर पाहायला मिळतात. आवक जास्त झाल्याचा परिणाम आपल्याला झेंडूच्या दरावरती आज पाहायला मिळते. शेवंतीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः साठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते तीस ते चाळीस रुपयापासून देखील शेवंतीचे दर पाहायला मिळतात.
तुकडा गुलाबची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तुकडा गुलाबच्या दरामध्ये देखील आपल्याला आज मोठी घसरण पाहायला मिळते. चांगले माल जे येते, साधारणतः दर जे येते चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके मालासाठी साधारणतः दहा रुपयापासून देखील तुकडा गुलाबचे दर पाहायला मिळतात. वासनीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पंधरा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे येते आठ ते नऊ रुपयापासून देखील पासनीचे दर पाहायला मिळतात. सनफ्लावरची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये सनफ्लावरच्या दरामध्ये वाढ झालेली पाहायला मिळते. तर चांगले माल जे आहेत साधारणतः दोनशे रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलक्या मालासाठी साधारणतः शंभर रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. आवक कमी झाल्याचा परिणाम आपल्याला सनफ्लावरच्या दरावरती आज पाहायला मिळतोय. डच गुलाबची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. लाल तसेच कलर डच गुलाबसाठी साधारणतः दर जे येते चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलके माल जे येते वीस रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. गुलछडी स्टिकची आवक या ठिकाणी आपण पाहू शकतो. चांगल्या क्वालिटीमध्ये डबल स्टिक गुलछडीसाठी साधारणतः दर येते दहा रुपयापर्यंत उच्चांकी पाहायला मिळतोय.
ठेवा माझा बंडल.
हलके माल जे येते साधारणतः पाच ते सात रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात.
ठेवलाय की तुमच्या जागेतच. आम्ही हात लावतोय तुमच्या.
जरबेराची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये जरबेरासाठी साधारणतः पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतोय. हलके माल जे येते दहा रुपयापासून देखील जरबेरासाठी दर पाहायला मिळतात. जिप्सफुलाची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये एकशे पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे येते ऐंशी रुपयापासून देखील जिप्सफुलाचे दर पाहायला मिळतात.